नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? नेहमी नेहमी तांदळाचे डोसे आणि आंबोळी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अवघ्या दहा मिनिटांमध्ये होणारे ज्वारीच्या पिठाचे सोडा, इनो आणि दहीचा जराही वापर न करता हे डोसे नक्कीच करू शकता. ज्वारीच्या पिठाबरोबरच इतर भाज्या देखील आपण घालणार आहोत, त्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हेल्दी अशी रेसिपी आहे. आता मुलांचा टिफिन असो किंवा मधल्या वेळेस काहीतरी पटकन खावंसं वाटलं ना, तर त्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर सर्वात प्रथम बाउलमध्ये मी दीड वाटी चाळून घेतलेले ज्वारीचे पीठ घालून घेते. समजा तुमच्याकडे ज्वारीचं पीठ खूप दिवसाचं असेल ना, तर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी त्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. पाव चमचा मिरी पावडर, एक छोटा चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ घालून सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी मी दीड वाटी ज्वारीच्या पिठानुसारच त्यामध्ये सर्व इतर जिन्नस देखील घालणार आहे. तुम्ही पीठ किती घेतलं ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, किसून घेतलेलं गाजर, हिरवी मिरची आणि त्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली मेथी देखील घालून घेतलेली आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा मुले ज्या भाज्या खात नाहीत ना, त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये बारीक चिरून घातल्या तरी चालेल किंवा ह्यामध्ये तुम्ही बारीक चिरून घेतलेला पालक देखील घालू शकता. आता पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं? आता ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलं ना, त्या वाटीने तीन वाटी पाणी घालून घ्यावं. मी सुरुवातीला देखील सांगितलेलं आहे, ज्वारीचं पीठ खूप दिवसाचं असेल ना तर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ अवश्य घ्या, नाहीतर पीठ जास्त जुनं असलं ना तर हवे तसे अजिबात या ठिकाणी ज्वारीचे डोसे होणार नाहीत. ज्वारीचं पीठ जुनं असल्यामुळे जेव्हा आपण बॅटर तव्यामध्ये घालतो ना तेव्हा त्याला खूप असे तडे जातात, छान व्यवस्थित असे डोसे अजिबात निघत नाही. तीन वाटी पाणी घालून अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी पातळसर असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण एक पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊन तोपर्यंत दुसऱ्या बाजूला झटपट अशी टोमॅटोची चटणी करणार आहोत. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, तीन ते चार सुक्या लाल मिरच्या टाकून तेलावरती मिरच्या छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेऊयात. नेहमी नेहमी ओल्या खोबऱ्याची चटणी खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी साधी सोपी आणि वेगळ्या चवीची अशी ही चटणी करून दाखवणार आहे. मिरची छान कुरकुरीत झाल्यानंतर एक चमचा तीळ घालून तीळ देखील छान तडतडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये दोन मध्यम आकारचे लालबुंद टोमॅटो, चवीप्रमाणे मीठ घालून टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. पाच मिनिटांसाठी मी त्यावरती झाकण ठेवून या ठिकाणी मऊसर असा टोमॅटो शिजवून घेतलेला आहे.
आता आपण हा टोमॅटो पूर्णपणे थंड करून मिक्सरच्या जारमध्ये नंतर घालून घेऊयात. आता चटणी कितपत पातळसर हवी ना त्यानुसार त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला ही चटणी वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे छान टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. चटणीची अजून टेस्ट वाढवण्यासाठी मी तडका पॅनमध्ये अर्धा पळी तेल, थोडेसे जिरे, उडदाची डाळ आणि थोडासा कढीपत्ता घालून ही चुरचुरीत फोडणी लगेच चटणीवरती घालून घेणार आहे. चटणीला तडका देणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपली झटपट अशी आणि वेगळ्या चवीची टोमॅटोची चटणी देखील तयार झालेली आहे. चला तर लगेच आता आपण ज्वारीचे डोसे करायला घेऊयात. पीठ देखील छान भिजलेले आहे. चला तर आता वेळ न घालवता आपण लगेच डोसे करायला घेणार आहोत. मी तुम्हाला सुरुवातीला देखील सांगितलेलं आहे, आपण ह्या डोशांसाठी अजिबात सोडा, इनो किंवा दहीचा वापर देखील केलेला नाही. सुरीला कांदा लावून कांद्याच्या साहाय्याने डोसा पॅनला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता मी ज्याप्रमाणे डोसा बॅटर तव्यामध्ये घालून घेतलेला आहे ना त्याप्रमाणे डोसा बॅटर तव्यामध्ये घालून घेऊन मध्यम आचेवरती छान खरपूस असा एका बाजूने होईपर्यंत आपण हा डोसा भाजून घेणार आहोत. वरील बाजू पूर्णपणे कोरडी झाली की समजायचं या ठिकाणी डोसा छान भाजलेला आहे. डोसाचं बॅटर घातल्यानंतर मी थोडंसं तेल देखील लावून घेतलं. तर अशा प्रकारे आपला ज्वारीच्या पिठाचा इन्स्टंट असा डोसा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की तुम्ही देखील ज्वारीच्या पिठाच्या अशा प्रकारे डोसे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. हा माझा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.